नमस्कार, सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. मी सकाळी 4:30ला उठलेले होते, आता 4:45 वाजलेले आहेत. ती शुक्राची चांदणी उगवलेली आहे ना, ती मला तुम्हाला दाखवायची आहे, म्हणून मी हा व्हिडिओ करते. हे बघा, तुम्हाला दिसते का बारीकशी चंद्र पण आहे नवमीचा आज, आणि अंधारच आहे बाहेर सगळा, इकडे आजूबाजूला काहीच नाही. मला उठलेले पाहून ती टिटवी पास ओरडते. हे पक्ष्यांचे आवाज ऐकायसाठीच आहे ना मी सकाळी उठते. तसं मला कामही असतं, काका लवकर जातात म्हणून, पण यांचे आवाज खूप छान वाटतात. आता 5, 5:15 झाले असतील आणि आता काका पण उठले आहेत. आम्ही आता चहा घेतो आणि बाहेर बघा उजाडलं आहे थोडंसं, चांदणी चांगली दिसते आता. आता आम्ही चहा घेतो. सुप्रभात. व्हिडिओवर कंटिन्यू राहा, पुन्हा भेटू.
आता 7 वाजलेले आहेत आणि 7 वाजता किती कडक ऊन आलेलं आहे पहा. इकडे सगळं मोकळं आहे ना, त्याच्यामुळे ऊन जास्त जाणवतं. आणि आमच्या घराला शेड नाही आहे ना पुढे, त्याच्यामुळे अजूनच ऊन खूप घरात येतं. म्हणून सकाळी लवकर मी हे दार बंद करून घेते. माझे सकाळचे कामं झाले आहेत सगळे आणि मी अंगणात बघा तुम्हाला दाखवते. मी सकाळीच पाणी टाकलेलं अंगणामध्ये, किती म्हणजे खूप असं चांगलं पाणी टाकलेलं झाडांना अंगणात, पण ते 8-8:30 वाजता ते पाणी इतकं पूर्ण कोरडं झालेलं आहे, असं वाटतं की पाणीच टाकलेलं नाही. आणि मी आता पूजेसाठी फुले तोडून घेते. मोगऱ्याला खूप फुले आलेली आहे, फुले तोडून घेते. तुम्हाला दाखवते बघा मी फुलं. मोगऱ्याची फुलं ना मला खूप आवडतात. सकाळी इतका सुगंध पसरतो, सकाळी सकाळी उठतो ना आपण त्यावेळेस इतका सगळा अंगणात घरातपर्यंत येतो सुगंध यांचा, फुलांचा. मी आता हे फुलं तोडून घेते सगळे आणि मग देवाला हार करते त्याचे. चला, माझे फुलं तोडून झालेले आहे आणि ऊन खूप आलेलं आहे. हे बघा फुलं किती आहेत बघा सुंदर. आणि आता तुम्हाला दाखवते किती ऊन आहे इथे आलेलं. हे बघा. चला तर मग घरामध्ये फुलं तोडू, फुलांचे हार करूया आपण.
आता एवढी फुलं आहेत पण एवढे फुलं नाही लागणार मला, थोडेच फुलं लागतील. 2-3 हार करेल मी फक्त आणि बाकीचे देवाला वाहून देईल. एक स्वामींसाठी हार करते, एक रेणुका मातेसाठी आणि एक लक्ष्मीसाठी, गणपती बाप्पासाठी. छोटे छोटे 2-3 हार करते. मग बाकी फुलं शिल्लक राहतील ते देवांना वाहून देते. तेव्हा कोथिंबीर आणली होती काकांनी, मी ती खूपच वाळलेल्या गड्ड्या होत्या, आता उन्हाळ्याच्या खूप वाळून जातात आणि त्यातल्या त्या 2 गड्ड्या आणल्या काकांनी. मग हा मी वाटून वाटून ठेवते याला. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.